श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी घेतलेलं आहे एक जुडी मेथीची, ती स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे, साफ करून. दोन बटाटे घेतलेले आहेत जाडसर कट करून. हिंग, लसूण, मीठ, हिरव्या मिरचीची पेस्ट, कोथिंबीर घेतलेली थोडी, हळद आणि जाडसर शेंगदाणे वाटलेले आहेत ते घेतलेले आहेत. इकडे आपलं पॅन पण गरम झालेलं आहे, तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेल गरम झालं की आपण यामध्ये जिरा मोहरी टाकून घेणार आहोत. आता आपण टाकूयात लसूण. लसूण चांगला थोडासा असा ब्राऊन झाला की आपण त्यामध्ये बटाटा टाकून घेऊयात. तेल जास्त गरम झालेलं आहे त्यामुळे मी हिरवी मिरची नंतर टाकणार आहे. आता हिरवी मिरची टाकली तर जळून जाईल पूर्ण, म्हणून मी पहिलं बटाटा टाकून थोडं तेलाचं तापमान कमी केलं. आता मी हिरवी मिरचीची पेस्ट टाकेन. आपला बटाटा चांगला शिजेपर्यंत तेलामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट पण चांगली भाजली जाईल तेलामध्ये. अशा प्रकारे मिक्स करून आपण तेलामध्ये दोन्ही चांगलं परतून घेणार आहोत. हिंग टाकून घेणार आहोत आपण, हळद टाकूयात. आता आपण मेथीची भाजी टाकून घेणार आहोत. चांगलं मिक्स करून घेऊयात. मेथी एकदम बारीक पण कट करायची नाही, जास्त बारीक कट केल्यानंतर मेथीमध्ये असं कडवटपणा जास्त येतो आणि मेथी कडू लागते.
आता मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पाणी अजिबात टाकायचं नाही. ही भाजी अशी शिजवून घ्यायची. बटाटे लगेच शिजतात, मेथी शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी बटाटे असे जाडसर कट केलेले आहेत, मोठे मोठे पीस केलेले आहेत बटाट्याचे. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. बटाटे मोठे असे कट केल्यामुळे मेथीची भाजी शिजेपर्यंत बटाटे पण शिजतात, नाहीतर बटाटे जास्त शिजतात छोटे पीस केले तर, मग ते खायला चवदार लागत नाही. आणि जवळजवळ आपली मेथीची भाजी शिजून तयार झालेली आहे, तेव्हा आपण मीठ टाकून घेणार आहोत. आणि मेथीची भाजी झाकण ठेवून शिजवून घ्यायची नाही, तर अशीच ती शिजवून घ्यायची. त्यामुळे मेथीचा जो कलर आहे हिरवा, तो ओरिजिनल कलर तसाच राहतो. त्यामुळे मेथी कधी पण अशी झाकून शिजवायची नाही. हे बघा, आता हे मे मेथीमध्ये पाणी आहे, पूर्ण पाणी जाईपर्यंत आपल्याला मेथी अशी शिजवून घ्यायची आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. तेव्हाच मेथीची भाजी ही एकदम अशी टेस्टी लागते. आपण नेहमी मेथीची भाजी ही मुगाची डाळ टाकून करतो, तर तुम्ही या प्रकारे या पद्धतीने करून बघा, खूप टेस्टी लागते. हे बघा, मेथीने असं तेल सोडलेलं आहे, म्हणजे आपली भाजी आता शिजून तयार झालेली आहे. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान आणि सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी. तर आपली मेथीची भाजी ही तयार झाली आहे. तुम्ही हे भाकरी, चपाती कशासोबत पण खाऊ शकता. हे बघा, मेथीचा ओरिजिनल जो हिरवा कलर आहे तो तसाच आहे, कारण आपण मेथी झाकण ठेवून शिजवून घेतलेली नाही आहे, त्याच्यामुळे अशी ही छान आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. मेथीमध्ये vitamin A, vitamin B, vitamin C असते. तसेच मेथीमध्ये कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न, मॅग्नेशियम असे विविध पोषक तत्वे असतात. त्यामुळे विविध अशा आरोग्यदायी गुणांनी समृद्ध अशी मेथीची भाजी नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.